नमस्कार. इस्लामपूरचे नामकरण ईश्वरपूर असे झालेले आहे, पण सामान्य जनतेमध्ये याबाबत संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे. याबद्दल बोलण्यासाठी आपल्याबरोबर गजानन पाटील ह्या उपस्थित आहेत. त्यांच्याशी आपण संवाद साधूया. नमस्कार सर.
नमस्कार. शुक्रवारी दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाने मंत्रिमंडळाच्या निर्णयामध्ये केंद्र सरकारकडे महाराष्ट्र राज्याच्या शासनानं इस्लामपूरचे ईश्वरपूर नामकरण करण्यासाठी प्रस्ताव दाखल केलेला आहे. ज्यावेळी ही बातमी, ही न्यूज आली आणि शहरामध्ये त्यावेळी वातावरण, शहराचं नाव नामकरण बदललं आणि एक आनंदाचं वातावरण सुरू झालं. त्यानंतर ज्या पद्धतीनं आम्ही म्हणजे पहिल्यांदा म्हणजे दोन हजार चौदा पंधरापासून आम्ही आंदोलन करतोय आणि ह्या आंदोलनामध्ये उरुण इस्लामपूर हे शहर होतं आणि ह्याचं नामकरण उरुण ईश्वरपूर व्हावं अशासाठी आम्ही मागणी करत होतो. मग सर्वसाधारण आम्ही दोन हजार पंधराला पहिला एक प्रस्ताव दाखल केला, दोन हजार सोळाला आम्ही दाखल केला. तर उरुण हे एक महसुली गाव आहे, इस्लामपूर पण महसुली गाव आहे आणि उरणाचं कार्यक्षेत्र किंवा जे हद्द आहे त्याच्यामध्ये जर शासकीय कार्यालय जर आपण बघितलं तर मग तहसील कार्यालय असेल, न्यायालय आहे, नगर परिषद आहे, महाविद्यालय आहे, दूरसंचार निगमचं ऑफिस आहे, कार्यालय आहे, मोठे मराठी शाळा आहेत, मोठे उद्योग व्यवसाय आहेत आणि लोकसंख्या ही जवळजवळ चाळीस पन्नास हजारच्या घरात या उरुणाची आहे. आणि असं असताना उरुण आणि इस्लामपूर, त्यावेळी इस्लामपूरचे हे त्याच पद्धतीनं लोकसंख्या आणि ते शहर वसलेलं आहे. उरणाचे ऐतिहासिक एक नाव होतं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून, म्हणजे ज्यावेळी सॉरी मिरजेला काहीतरी होत, महाराजांची काळ सॉरी होती, त्या सॉरीच्या वेळी छत्रपती शिवाजी महाराज नेरले, उरुण, वाळवा, बागणी, बहादूरवाडी, मिरज असे गेलेले दाखले मिळतात. उरणाचा उल्लेख छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात म्हणजे इतिहासामध्ये महाराज आपल्याला उरणाचं नाव आपला सापडतं किंवा उल्लेख सापडतोय. मग हे उरुण आणि इस्लामपूर असं हे जोडून म्हणलं जायचं. पण ज्यावेळी आम्ही मागणी केली की इस्लामपूरचं नाव आपल्याला ईश्वरपूर करायचं होतं, पण करताना उरुण ईश्वरपूर असं नाव झालं पाहिजे, असं नामकरण झालं पाहिजे.
ज्या उरणातील जी लोक आहेत, तिथं जे राहणारे सर्व हिंदू असतील, बहुजन असतील, अठरा पगड जाती जमा जाती जमातीमध्ये असतील, इथं मुस्लिम बांधव असतील, या सगळ्यांना असं आहे की उरणाबद्दल आदर आहे. पूर्वीपासून वडिलार्जित उरुण शहरामध्ये आपण राहतोय आणि ह्या उरणाचं नाव आपल्या शहराला जोडून असावं कायमस्वरूपी, यासाठी आम्ही दोन हजार पंधरा, सोळा, सतरा, अठरा सलग आम्ही आंदोलनं, उपोषणं केले, सह्यांच्या मोहीम राबवल्या, जवळजवळ हजारो सह्यांच्या मोहीम आम्ही राबवल्या. ह्या मोहीम राबवताना उरुण ईश्वरपूर नामकरण व्हावं असा उल्लेख आम्ही प्रत्येक निवेदनामध्ये केला होता. आत्ताच्या शासनानं ज्यावेळी या इस्लामपूरचं ईश्वरपूर झालं, त्याच्यामध्ये उरुण शब्द आलं नसल्यामुळं सगळ्या लोकांच्यात ती किंवा उरणामध्ये असणाऱ्या सगळ्या लोकांना की आम्हाला उरणाचं नाव त्याच्यामध्ये येणार का, तर असं एक सगळ्यांनाच ती शंका एक वाटते. आणि ह्याबाबत आम्ही शासनाकडे निवेदन दिलेलं आहे आणि यासाठी की बाबा हे उरुण आणि ईश्वरपूर झालेलं आता नवीन नामकरण उरुण ईश्वरपूर व्हावं अशासाठी आम्ही आज म्हणजे एक निवेदन दिलं आहे. निवेदनामध्ये आमचं आंदोलनही आम्ही त्यात उभा करतोय. आमचं उपोषण आम्ही सर्व नागरिकांच्या वतीनं मी स्वतः उपोषणाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापुढं म्हणजे तहसील कार्यालयासमोर दिनांक अठ्ठावीस जुलैपासून दोन हजार पंचवीस पासून मी पण बसतोय की जेणेकरून जी मागणी आमची आहे आत्ताची, ही मागणी इथं असणारे उरणातील असणाऱ्या लोकांची अस्मिता, त्यांची असणारी भावना, यांचा आदर करावा यासाठी आम्ही आंदोलन सुरू करतोय. आणि आज नागरिकांनी म्हणजे उरणातील जे नागरिक आहेत आणि जे उरणावर प्रेम करणारे जे लोक आहेत त्यांनी आज या ठिकाणी मिटिंग संभाप्पा मठ आमच्या इथं आहे, त्या मठामध्ये मोठ्या प्रमाणात एक मिटिंग त्याची बैठक घेतलेली आहे की ह्यामध्ये काय आहे प्रत्येकाचे निर्णय प्रत्येक असणाऱ्या उरणातल्या त्या लहानापासून अगदी मोठ्यापर्यंतचे हे सगळे आज तिथे येतील. मग शेतकरी असतील, कष्टकरी असतील, शेतमजूर असतील, उद्योजक असतील, सगळे उरणातील नागरिक एकत्र येऊन त्या ठिकाणी निर्णय होणार आहे आणि त्या निर्णयाच्या अनुषंगानं आम्ही पुढची वाटचाल आम्ही सुरू करणार आहे. पण सर्व या बाबीचा जर आपण जर विचार केला किंवा बघितला आपण तर उरुण आणि ईश्वरपूर व्हावं असं सगळ्यांना वाटतंय आणि ह्या उरणातल्या लोकांच्या अस्मितेचा, भावनेचा आदर करावा.
उरुण ईश्वरपूर या नावासंदर्भात संभोपा मठामध्ये आज सर्व नागरिकांची बैठक आहे, तर या संदर्भात आपण काय सांगाल?
काल महायुती सरकारनं परवा निर्णय झाला, इस्लामपूरचं ईश्वरपूर झालं. पण मी आज एक उरुणकर नागरिक म्हणून मला प्रश्न पडला आहे की ते उरुण ईश्वरपूर झालं का?
यासाठी आज उरणातील सर्व नागरिकांनी संभाप्पा मठा येथे मीटिंग ठेवलेली आहे. एक मी उरुणकर म्हणून या मीटिंगला जाणार आहे व उरुण ईश्वरपूर हे नामांतरण होण्यासाठी मी एक उरुणकर म्हणून कटिबद्ध आहे. आज बघायला गेलं तर उरणाचा ऐतिहासिक नोंदीमध्ये उरुण या महसुली विभागाचा समावेश होतोय, त्याच्या ऐतिहासिक नोंदी सापडत्यात. तर हे नाव उरुण ईश्वरपूर होण्यासाठी जो काही लढा किंवा जो काही करता येईल, आंदोलनाच्या माध्यमातून करता येईल किंवा जे जन आंदोलन उभा करून करता येईल, यासाठी मी उरुणकर म्हणून या बैठकीला जातोय व उरुण ईश्वरपूर हे नामांतरण झालंच पाहिजे, यासाठी जो काही त्याग करावा लागतोय तो आम्ही करणार.